श्री रामचंद्र प्रभू सर्वांना प्रिय आहेत. राम ही चितही रहे थकी लोचन, रूप अपार मार मद मोचन, ये प्रिय सबही जहा लगे प्राणी, मम मस काही राम सुन बाणी. सर्वांना प्रिय आहे श्रीराम. मात्र श्री रामचंद्र प्रभूंना कोण प्रिय आहे? तर बघा, श्री रामचंद्र प्रभूंना कोणी प्रिय आहे, कोणी प्राणप्रिय आहे, कोणी अतिप्रिय आहे, कोणी अतिशय प्रिय आहे, तर कोणी
परमप्रिय आहे.
तुम्ही संपूर्ण श्री रामचरित मानसमध्ये जर बघितलं तर श्री तुळशीदासजी वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळे संदर्भ देऊन श्री रामचंद्रांच्या प्रेमाची व्यापकता दर्शवण्याचा प्रयत्न करतात. श्री रामचंद्रजींना लक्ष्मणजी प्रिय आहेत. जेव्हा नामकरण विधी गुरु वशिष्ठांच्या हाताने लक्ष्मणजींचा करवल्या जात आहे, केल्या जात आहे, त्यावेळेला तुलसीदासजी लिहितात, लक्ष्मण धाम राम प्रिय, राम प्रिय, श्रीरामांना प्रिय असणारे, सकल जगत आधार, जगत आधार कारण शेषाचा अवतार आहे, म्हणून लक्ष्मण धाम राम प्रिय सकल जगत आधार, गुरु वशिष्ठ तोही राखा लक्ष्मण नाम उदार. भरतजी श्री रामचंद्र प्रभूंना प्राणप्रिय आहेत, प्राणा एवढे प्रिय भरतजी. वनगमन करण्यासाठी माता कौशल्याच्या महली जाऊन आज्ञा घेताना श्री रामचंद्र प्रभू माता कौशल्याला म्हणतात, भरतु प्राण प्रिय पावही राजू, विधी सब विधी मोही सन्मुख आज. माझ्या भरताला, माझ्या प्राणप्रिय भरताला राज्य मिळतंय. किती किती असा आनंदाचा उत्सव आहे. जो न जाऊ बनसे हो काजा, प्रथम गणिह मोही मूढ सम.
या ठिकाणी श्री रामचंद्र प्रभूंची भरतदादाविषयी असणारी प्राणप्रियता प्रकट होते. जन्मभूमी अयोध्याची श्री रामचंद्रजींना अतिप्रिय आहे, अतिप्रिय आहे. श्री रामचरित मानस उत्तरकांडमध्ये वर्णन येतं, सगळ्या त्या वानर सेनेला उत्तरेकडे बोट दाखवत श्री रामचंद्र प्रभू सांगतात, जन्मभूमी मम पुरी सुहावनी, उत्तर दिशी बह सरजू पावनी. की बघा, या दिशेने माझी जन्मभूमी आहे, उत्तर दिशेला पावन पवित्र असणारी माता सरयू वाहते आहे, अशी ही जन्मभूमी अयोध्या आणि तेथील वासी अतिप्रिय मोही यहा के वासी. मला अयोध्यावासी अतिप्रिय आहेत. मम धाम दा पुरी सुखराज. अशा पद्धतीनं जन्मभूमी अयोध्या हे प्रभू श्रीरामचंद्रांना अतिप्रिय. जनक नंदिनी जगतजननी माता जानकी मात्र श्री रामचंद्र प्रभूंना अतिशय प्रिय आहे. श्री तुलसीदासजी माता गायत्री समान जानकीजींना नमन करताना लिहितात, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की. ताके जुक पद कमल मनावू, जासु कृपा निर्मल मतिपा. मी त्या माता जानकीला नमन करतो ज्यांच्या कृपेमुळे माझी बुद्धी निर्मल व्हावी, ज्या करुणा निधान श्री रामचंद्र प्रभूंना अतिशय प्रिय आहे. श्री हनुमंतराया, श्री हनुमानजी महाराज श्री रघुनाथजींना परम प्रिय आहे. उत्तरकांडमध्ये वर्णन येतं. अयोध्येतील सुंदर प्रसंग तुलसीदासजी आपल्या शब्दात लिहितात, भ्रातन सहित राम एक बारा, संग परम प्रिय पवन कुमारा.
सुंदर उपवन देखन गए, सब तरु सुमित पल्लव. अगदी पावसाळ्याच्या त्या प्रारंभी श्रावण मास आणि सर्व झाड वेलींना नवीन नवीन पालो ज्यावेळेला फुटत होती त्यावेळेला आपल्या सर्व बंधूंना घेऊन आणि परमप्रिय हनुमंतरायाला सोबत घेऊन श्री रामचंद्रजी प्रभू वन आणि उपवन बघण्यासाठी गेले. अशा पद्धतीनं श्री रामचंद्र प्रभूंना कोणी प्रिय आहे, कोणी अतिप्रिय आहे, कोणी अतिशय प्रिय आहे, कोणी प्राणप्रिय आहे, मात्र कुणी परमप्रिय आहे. श्री रामायण आणि शिवमहापुराण या महान ग्रंथातील अशाच पद्धतीचे छोटे छोटे व्हिडिओ बघण्यासाठी Mazavithoba या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण.